सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीत दिवसेंदिवस रंगत येत चाललेली आहे. या निवडणुकीमध्ये सर्व प्रकारे या ठिकाणी सगळेच उमेदवार आपण कसे निवडून येईल येऊ शकतो यासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीत दिवसेंदिवस रंगत येत चाललेली आहे. अवघे दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत, मात्र प्रत्येक उमेदवार आपण निवडून येण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी करतोय, जोरदार प्रचार यंत्रणा राबवतोय. या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या मतदाराच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय हे अजूनही समजू शकलेलं नाही, कारण सावंतवाडी हे शहर सुसंस्कृत शहर, त्याचबरोबर शांत शहर म्हणून प्रचलित आहे. यामुळे आपण आता आम्ही आहोत या ठिकाणी सावंतवाडीच्या मुख्य बाजारपेठेमध्ये. रिक्षा व्यावसायिक आहेत, काही ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांच्यामध्ये मनामध्ये नेमकं काय चाललंय, काय त्यांना अपेक्षित आहे हे जाणून घेणार आहोत. अं, काय सांगाल, सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे, आपण एक मतदार आहात, या ठिकाणचे नागरिक आहात, काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षित आहे?
आता कसं आहे, सध्या परिस्थितीत धना धन सगळीकडे वाटलं जात आहे दोन्हीकडून असं मी ऐकलं. त्यामुळे पैशाच्या ह्याच्यावर मतं फिरू शकतात असं मला वाटतं.
तुम्ही धन घेऊन मतदान फिरवणार तुमचं?
नाही नाही, आम्ही नाही, पण लोकांचा कल दिसतो आहे. कारण एक दहा टक्के मतं फिरतील असं मला वाटतं. पण बाकी नाही म्हटलं, एक सुज्ञ जो मतदार आहे तो शेवट म्हणणार मी पैसे घेतले आहेत किंवा काय, तर त्याला मत टाकावं लागणार. आणि बघितलं तर विकासाच्या दृष्टीने कोणाचाच हे नाही आहे अजेंडा.
एकंदरीत तुमच्या म्हणण्यावर असं दिसतंय की विकासाला महत्व नाहीये, मात्र पैशाला या ठिकाणी महत्व आहे आणि पैशाला प्रामाणिक काही जण राहतील. या ठिकाणी काही व्यावसायिक आहेत, रिक्षा व्यावसायिक. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य बरोबर हे रिक्षा व्यावसायिकांना फार मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं शहरात या ठिकाणी व्यवसाय करत असताना. रिक्षा व्यावसायिक आहेत, काय सांगाल या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय?
निवडणुकीकडून आम्ही आता बघतो काय करतील पुढे ते. चांगलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय काय अपेक्षित आहे, काय तुम्हाला तुम्हाला अपेक्षित आहे?
आम्हाला अपेक्षित म्हणजे काय अपेक्षित आहे आता स- बघूया काय करतात ते, कोण येतात आणि काय करतात ते.
कोण येतं आणि काय करतं हेच बघण्याकडे कल दिसतोय. या ठिकाणी आणखीन काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सावंतवाडीच्या नव निवडणुकीकडे या ठिकाणी पाहत असताना काही जण या ठिकाणी निवडणुकी संदर्भात बोलायलाही तयार नाहीत, म्हणजे किती द्वेष या ठिकाणी, किती राग या ठिकाणी येऊ शकतो आपण पाहतोय. या ठिकाणी चप्पल व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, कारण व्यावसायिक हा फार मोठा एक महत्वाचा दुवा आहे या ठिकाणी आणि खऱ्या अर्थानं व्यावसायिकालाही त्रास सहन करावा लागतो. विकास डेव्हलपमेंट जर थांबली, पर्यटन थांबलं तर व्यावसायिकालाही फटका बसतो. व्यावसायिक आहेत, काय तुम्ही या एकंदरीत आरोप प्रत्यारोप होत आहेत, निवडणूक जवळ येते तसे रंगत रंग येत आहे, काय तुम्हाला वाटतंय, काय तुम्ही कसं बघताय या निवडणुकीकडे?
जोरात आहे तसंच आहे निवडणूक. आता बघूया आता कोण काय पुढे आहे ते आणि कोण तरक्की करतो ते पण बघूया आता.
तुम्हाला काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीचा विकास अपेक्षित आहे?
आम्हाला कोणी आलं तरी चालेल, सावंतवाडीत कोणी आलेली चालेल, फक्त सावंतवाडीचा विकास व्हायला पाहिजे. हॉस्पिटल आहे, रस्ते आहे, ते फक्त झाले का बस आम्हाला, आणि आम्हाला काय नको.
बस.
यांचं म्हणणं आहे की कुणी आलं तरी चालेल, पण त्यांनी विकास करणारा त्या ठिकाणी विकास त्यांनी केला पाहिजे. या ठिकाणी आणखीन काही अ, अ, या ठिकाणचे नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, या ठिकाणी निवडणुकीमध्ये रंगत येत चाललेली आहे, निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहताय, काय अपेक्षित आहे तुम्हाला?
अ, आज शहराची अवस्था बघितली ना तर त्याच्यामध्ये अ, सगळ्या ज्या सुविधा आहेत, इवन पार्किंगपासून ती स्वच्छतेपासून, हे होणं अपेक्षित आहे. पण आजकाल राजकारणी कसे दिसत आहेत की एकमेकांवर दोषारोप करण्यातच ते मग्न आहेत. मग असा कोण जो उमेदवार असेल जो ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या अ, सुविधा आहेत नागरिकांना देण्यासाठी प्रयत्न करेल, त्याच्या पाठीशी आम्ही उभे आहोत.
या ठिकाणी जो सोयी सुविधा देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू असं मतदार या ठिकाणी सांगतायत. अजूनही काही मतदार या ठिकाणी आहेत. या ठिकाणी छोट्या छोट्या अ, व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह, आपला संसार चालवणारे या ठिकाणी बांधव आहेत. त्यांचं पण मत तेवढंच महत्वाचं आहे, कारण प्रत्येक मतदाराला या ठिकाणी अधिकार आहे. काय सांगाल, तुम्ही छोटे व्यावसायिक आहात, तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघताय, तुम्हाला काय अपेक्षित आहे, विकासाच्या दृष्टीने काय होणं गरजेचं आहे,
काय सांगायचं,
तुम्हाला काय अपेक्षित आहे?
अपेक्षा येऊन दे ना, चांगला निवडून येऊन दे ना, चांगला.
या ठिकाणी धनशक्तीच्या पुढे जनशक्ती टिकणार नाही असं काही जणांचं म्हणणं आहे, यावर तुमचं काय मत आहे?
जनशक्ती जेवण
जनशक्ती निवड अं, जनशक्तीचा विजय होईल का धनशक्तीचा?
जनशक्तीचा विजय झाला.
धनशक्तीचा विजय व्हायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी जनशक्तीपेक्षा धनशक्तीचा विजय होईल असं म्हणणं आहे. या ठिकाणी महिला आहेत, त्यांचंही या ठिकाणी आपण बघूया. कसं बघताय या निवडणुकीकडे? निवडणुकीकडे ते तुम्ही कसं बघताय?
सावंतवाडीत नाहीच आहे. पण नाहीच आहे मी सावंतवाडीत, मी बाहेरची आहे.
पण बाहेर बाहेरचे असलं तरी तुम्ही मनोरंजन तुमचं होतंय का या निवडणुकीच्या आरोप प्रत्यारोपामध्ये?
आरोप प्रत्यारोप हे वाटतायत वास्तव, कारण काय अं, एक एक पेपरला किंवा आपण न्यूज बघतो त्याच्यावरनं आपण काहीच आयडिया ह्या अं, निवडणुकीची येत नाहीये. निश्चित आपण काय करावं म्हणजे मत.
बाहेरचे नागरिक होते, मात्र या ठिकाणी नक्की काय होणार आहे हे आपल्याला समजू शकत नाही असं म्हणणं आहे. या ठिकाणी सायकल व्यावसायिक आहेत, त्यांचं पण आपण या ठिकाणी मत जाणून घेणार आहोत. या निवडणुकीकडे आपण कसं बघताय, काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीनं विकास होणं गरजेचं आहे, आपलं मत काय?
काय सांगता येत नाही.
तुम्हाला काय अपेक्षित, विकास म्हणजे नेमकं काय, कशा पद्धतीने हो- झाला पाहिजे, काय सांगाल?
काय विकास अं, म्हणजे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत ना त्या पूर्ण केल्या पाहिजेत. विक पक्ष म्हणजे काय, हे रस्ते, खड्डे, अं, पार्किंगची व्यवस्था नाही आहे, वन वे केला पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्था केली पाहिजे, अशा विविध हे.
तुमची काय अपेक्षा आहे? म्हणजे एकंदरीत अजूनही विकास या ठिकाणी झालेला दिसून येत नाही असंच एकंदरीत दिसतंय. या ठिकाणी दुसरे व्यावसायिक आहेत. या निवडणुकीच्या दृष्टीनं आपण निवडणुकीच्या अं, आता निवडणुकीला सामोरे अं, जात आहेत अनेक उमेदवार, सगळे उमेदवार तुमच्याकडे येऊन गाठीभेटी घेत घेत असतील. तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघताय? एक युवा म्हणून तुमचं विकासाचं विजन काय असलं पाहिजे निवडून येणाऱ्या उमेदवाराचं, काय सांगाल?
असं विजन असं काय नाही, पण आहे जरा चांगलं आहे. सगळे खूप जण तरुण पिढी आणि अजून आले आहेत, त्याच्या इंट्रोड्यूस नवीन फेस आले आहेत, ते बरं आहे. बघ.
नवख्या चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे असं तुमचं मत आहे?
हो, नवख्या चेहऱ्यांना पण संधी दिलीच पाहिजे.
नवख्या चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे असं म्हणतायत या ठिकाणी. या ठिकाणी आणखीन एक छोटे व्यावसायिक आहेत. या ठिकाणी आपण छोटा व्यवसाय करताय काका, या निवडणुकीकडे आपण कसं बघताय? आता निवडणूक होऊ घातलेली आहे, काय मत आहे तुमचं?
काय नाही.
काहीच मत नाही म्हणतात, कारण मतदाराच्या मनामध्ये अजून काय चाललं हे नेमकं कोणीच सांगू शकत नाही. नेमका मतदार या ठिकाणी काय कशा पद्धतीने मतदान करणार? या ठिकाणी महिला व्यावसायिक आहेत, का, कसं बघताय या निवडणुकीकडे? हाताने इशारा केला, न बोललेलंच बरं, कारण का बोललं जात नाहीये, का मतदार उघडपणे बोलत नाहीये, यामागचंही नेमकं कारण कळू शकलं नाही. या ठिकाणी काही फळ व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. फळ विक्रेते या ठिकाणी अनेक समस्यांना सामोरे जातात. काय समस्या आहे तुमची आणि या निवडणुकीकडे कसं कशा पद्धतीने बघताय आपण?
काय म्हण
काय समस्या आहेत तुमच्या?
आमचे कशाला?
निवडणूक आहे, निवडणूक निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या व- म- मार्फत काय होणं अपेक्षित आहे, काय सोयी सुविधा तुम्हाला अपेक्षित आहेत
त्या फळासाठी सांगू?
एकंदरीत शहराच्या दृष्टीनं?
कशाला? हां, कशाला?
काही जणांना या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला विकासाचं विजन कसं असलं पाहिजे, कसा विकास होणं अपेक्षित आहे, शहराचा विकास झालेला आहे म्हटलं आणखीन कशा पद्धतीने झाला पाहिजे, काय सांगा?
शरद विकार चांगला आहे त्याच का आता काय आम्ही त्याच्यातलं मग काय एकदम चांगला विकास आहे.
आता या जी निवडणूक आहे त्या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय, काय सांगाल निवडणुकीबद्दल?
ते काय सांगू शकत नाही तसं, काय जातात ते जातात.
या ठिकाणी प्रत्येक मतदार सांगतोय मतदार मतदारांसंदर्भात किंवा निवडणुकीसंदर्भात आपण काही सांगू शकत नाही, त्यामुळे मतदाराच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय हे आपल्याला समजू शकत नाहीये. या ठिकाणी अजून काही व्यावसायिक आहेत, अजून काही छोटे छोटे व्यापारी आहेत, त्यांच्याकडूनही आपण या ठिकाणी मत जाणून घेणार आहोत. सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीत दिवसेंदिवस रंगत येत चाललेला आहे. नारळ व्यावसायिक आहेत, या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय?
Sir sorry.
मतदार बोलायलाही बघत नाहीत, म्हणूनच मी सांगितलं सावंतवाडीचे मतदार जे आहेत ते त्यांच्या मनात काय आहे याचा थांग पत्ताही कुणाला लागू शकणार नाही. आपण या निवडणुकीकडे कसं बघताय?
आहे, चालू आहे, रंगतदार आहे.
रंगतदार होईल.
होय.
तुम्ही एक युवा म्हणून अं, युवकांना काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीने नगरपालिकेने काम करणं गरजेचं आहे?
आहे म्हणजे नवीन काहीतरी व्हायला पाहिजे, बदल झाले पाहिजेत.
नवीन बदल झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी अं, व्यावसायिक अं, बोलतायत, या ठिकाणी भाजी विक्रेते आहेत, त्यांची आपण बोलणार आहोत. या नगरपालिकेच्या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय, काय अपेक्षित आहे विकासाच्या दृष्टीनं?
ते का विचार.
ते म्हणतात की मला काय कळणार नाही, तुम्ही त्यांना विचारा. एकामेकावर बोट दाखवायचं काम या ठिकाणी होतंय, म्हणजे नेमकं काय चाललंय मतदाराच्या मनामध्ये ते कळू शकलं नाही. या ठिकाणी व्यापारी आहेत. या निवडणुकीच्या दृष्टीनं आपण निवडणुकीकडे कसं बघताय, काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीने विकास होणं अपेक्षित आहे?
विकास अ, सावंतवाडीचा होणार आहे. अ, अ, आता बघूया कसं काय कोण येतं आहे ते, त्याच्यावर अवल अवलंबून आहे.
या ठिकाणी जनशक्ती आणि धनशक्ती अं, कोणाचा विजय होईल?
ते काय सांगता येणार नाही. <laughs>
ते काही सांगता येणार नाही असं म्हणतायत. धनशक्तीचा विजय होईल की जनशक्तीचा हे सांगता येणार नाही असं म्हणतायत. सावंतवाडीच्या या मुख्य बाजारपेठेमध्ये आम्ही आहोत आणि अ, व्यापारी असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील त्यांची मतं जाणून घेणार आहोत. व्यापारी या ठिकाणी आहेत. या निवडणुकीकडे आपण कसं बघताय, काय अपेक्षित आहे तुम्हाला, एक युवा म्हणून काय अपेक्षित आहे किंवा व्यापारी म्हणून काय अपेक्षित आहे?
आता काय सांगणार, काय मी काय ह्याच्यात सांगू शकत नाही. काय कोण कोणी येऊ शकतं, अ, जंगी मुकाबला आहे.
येणाऱ्यांनी काय करावं?
येणाऱ्याने काय स्व- स्वच्छता, काय बाथरूमाची अ, पण काय व्यवस्था नीट नाही आहे, पार्किंग नाही आहे आपल्या सावंतवाडीत. अ, आ- विविध भरपूर काही गोष्टी आहेत ज्या त्यांच्यानी बारकाईने बघितल्या पाहिजे.
या ठिकाणी पार्किंगची फार मोठी समस्या आहे. अ, काय सांगाल या निवडणुकीकडे आपण कसं बघताय? काका, या निवडणुकीकडे आपण कसं बघताय, काय सांगाल आणि विकास अ, कशा पद्धतीने झाला पाहिजे, काय सांगाल?
फास्ट व्हायला पाहिजे.
हा?
विकास फास्ट व्हायला पाहिजे.
काय व्हायला पाहिजे? आणि विकासाच्या दृष्टीने आणि काय होणं गरजेचं आहे शहरामध्ये, किंवा व्यापारी म्हणून तुम्हाला काय समस्या असतात त्याच्यावर काय तोडगा पडला काढला पाहिजे?
सध्या मंदी पडल्यामुळे काहीतरी उत्साह असं पाहिजे नाही.
व्यवसायामध्ये मंदी आहे त्यामुळे व्यवसायामध्ये उत्साह येईल असं काहीतरी करावं असं एक या ठिकाणी बोललं जात आहे. या ठिकाणी बरेच अ, व्यावसायिक आहेत. काय सांगाल काका, या ठिकाणी सावंतवाडी नगरपालिका निवडणूक आहे, या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय, काय अपेक्षित आहे तुम्हाला?
काय मार्केट एकदम डाऊन आहे, काय धंदा नाही, काय नाही.
हा.
भाडा भरून भरून लांब झालेलं आहे आम्ही.
हा.
सध्या काय धंद्यात काय हे नाही. सावंतवाडीत धंद्यात काय राहिला नाही आता धंद्यात काय.
सावंतवाडीमधील व्यावसायिक असं म्हणतायत की या ठिकाणी धंद्यामध्ये मंदी आलेली आहे. त्याचं कारण हे असू शकतं की सावंतवाडीमध्ये पर्यटन वाढलं पाहिजे, तर या ठिकाणी व्यावसायिकांना नक्की या ठिकाणी अ, जोर येईल आणि व्यवसाय अ, चांगल्या पद्धतीने चालू शकतो. या ठिकाणी अनेक व्यावसायिक आहेत. या सावंतवाडीच्या नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं आपण या निवडणुकीकडे कसं बघताय, एक व्यावसायिक म्हणून तुम्हाला काय समस्या आहेत आणि येणाऱ्या उमेदवारानं किंवा तुम्ही उमेदवाराला मतदान करत असताना कशा प्रकारे डोळ्यासमोर काय ठेवून तुम्ही मतदान करणार आहात?
सगळ्यामध्ये कसं कशी चालू आहे, कोण येतात ते बघूया आता, कोण विकास करू शकतं ते बघूया.
विकास म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे सावंतवाडीमध्ये आणि काय होणार गरजेचं आहे?
येणार कोणी पण चांगला, पण चांगला भविष्य येणार आणि चांगलाच विकास करणार.
नाही, काय करायला पाहिजे विकासामध्ये, काय अपेक्षित आहे तुम्हाला?
विकास म्हणजे सगळी गरज वस्तू आहे ती करायची आहे ती.
या ठिकाणी विकासाला या ठिकाणी प्राधान्य दिले पाहिजे येणाऱ्याने, असं या ठिकाणी मत आहे. अनेक समस्या आहेत, अशा भटक्या कुत्र्यांचा पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याकडे जर लक्ष दिलं तर या ठिकाणचे जीवनमान अतिशय आरोग्यदायी आणि सुखदायी होऊ शकतं असं या ठिकाणचं म्हणणं आहे. या ठिकाणी महिला वर्ग या ठिकाणी आहेत, रिक्षा चालक आहेत, रिक्षा व्यावसायिक आहेत, त्यांची आपण मतं जाणून घेणार आहोत. सावंतवाडीच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आम्ही आहोत. या ठिकाणी लिंबू व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडे जाणार आहोत, कारण सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लिंबांचा प्रकार जास्त चालतो आणि आपल्याला पाहायला मिळतो निवडणुकीच्या वेळी किंवा निवडणुकीच्या आदल्या दिवशी सगळीकडे लिंब पाहायला मिळतात. लिंबामध्ये एवढी काय शक्ती आहे किंवा काय जादू आहे मला माहित नाही, मात्र या ठिकाणी लिंबाचे व्यापारी आहेत, गेली बरेच वर्ष या ठिकाणी ते व्यापार करतात, त्यामुळे खडानखडा या शहरात त्यांना माहित आहे. काय सांगाल या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय?
काय ते
निवडणुकीकडे कसं बघताय, काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
काय काय म्हणून आता काय मी बोलणार म्हणून मी सर्वच पक्ष सगळे सगळेच पक्षाचे लोक आहेत तिकडे.
धनशक्तीचा विजय होईल की जनशक्तीचा?
काय तर सांगता येत नाही कोणाच्या शक्तीचा आणि धनशक्तीचं काय शक्तीचा.
कोणती शक्ती चालेल हे सांगू शकत नाही असं म्हणणं आहे. आणि इथे महिला व्यापारी आहेत. सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक आहे, निवडणुकीकडे कसं बघताय? काय काय गरजा अपेक्षित आहेत तुम्हाला, काय होणं गरजेचं आहे,
आमचा धंदा अपेक्षित आहे आम्हाला.
आणखीन काय अपेक्षित आहे?
आणि का आम्हाला जागा सुरक्षित पाहिजे.
व्यवसाय करण्यासाठी नगरपालिकेने व्यावसायिकांना जागा उपलब्ध करून दिली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी अं, आणखीन काही व्यापारी आहेत, त्यांचंही मत जाणून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी गेली कित्येक वर्ष रस्त्याच्या कडेला बसून या छत्रीच्या सावलीमध्ये व्यवसाय करताय, तुमचा उदरनिर्वाह करताय, या दृष्टीनं आणखीन नगरपालिकेने काय करणं गरजेचं आहे जेणेकरून तुम्ही चांगल्या पद्धतीने व्यवसाय करू शकता? एक महिला म्हणून काय सांगाल, एकदम उघडपणे सांगा, कारण समस्या मांडल्या तरच त्याच्यावर सोल्युशन काढता येईल.
आ- आम्हाला बाकी काही नाही, व्यवस्थित आम्हाला बसायला जागा पाहिजे आणि कसली कटकट नको, एवढंच. म्हणजे आम्ही कसं कष्ट करून पोट भरतो ना.
असा तुम्ही व्यवसाय करताय रस्त्याच्या कडेला बसून, तुम्हाला काय त्रास आता सहन करावा लागतो?
उन्हाचा मेन उन्हाचा त्रास आणि नगरपालिकेतनं कशी मेन ट्रॅफिकचा त्रास होतो आम्हाला. त्यांना ट्रॅफिकला लोकांना जागा नसल्यामुळे आम्हाला बसायला मिळत नाही.
या ठिकाणी रस्त्याच्या कडेला बसून व्यवसाय करतात, मात्र हा व्यवसाय करत असताना उन्हातान्हाचा त्रास होतोय. त्याचबरोबर या ठिकाणी रहदारीचा रस्ता असल्यामुळे ट्रॅफिक थोडंसं अडथळा निर्माण होतो ट्रॅफिकला, त्यामुळे त्यांना त्याच्यात ऍडजस्टमेंट करून व्यवसाय करावा लागतो. त्यामुळे एक सुसज्ज अशी जागा प्रत्येक व्यावसायिकाला देणं नगरपालिकेने अपेक्षित आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि रुपेश राऊळ आहेत, काय सांगाल या या निवडणुकीकडे कसं बघताय?
एकदम चांगल्या पद्धतीने बघतोय. फक्त मोठ्या प्रमाणात भाजप पक्षाकडून ज्या पद्धतीने आर्थिक जनतेला देण्यात आलेले आमिष ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात म्हणजे भ्रष्टाचाराचा पैसा या ठिकाणी आणला जातोय आणि जनतेची दिशाभूल केली जाते. जर आज विकास कुठच्याही पद्धतीत झाला असता तर आज खऱ्या अर्थानं या आमिषाची गरज पडली नसती, असं माझं मत आहे.
या ठिकाणी उबाठाचे या ठिकाणी आमदार महेश सावंत आहेत. काय सांगाल एक आमदार म्हणून तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघताय? सगळी यंत्रणा कशा पद्धतीने कामाला लागलेली?
बघा, गेली पाच वर्ष जर अं, नगराध्यक्ष म्हणून आपण प्रॉपर लोकांचं काम केलं असतं तर आज पैसे वाटपाची काय गरज लागली नसते. आज आम्ही बघतोय भाजपचं म्हणजे लोक सांगतात भाजप पंधरा हजार देत आहे, शिंदे गट वेगळे देतात आहे, पा- पाच दहा हजार देतात. मग पैशाची पाऊस आता पाडल्यानंतर पुढचे पाच वर्ष अं, सावंतवाडी लुटायचंच काम करणार ते, कारण एवढे पैसे गेलेले आहेत. तर सर्वसामान्य लोकांनी याचा विचार करावा की सामान्य माणूस जो तुमच्यासाठी झटतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नगराध्यक्ष आज एवढा सीमा मटकर ताई आहेत, जबरदस्त माणूस आहे, त्यांना निवडून द्या, तुमचा स्वतःचा विकास करण्यात येईल, तुमचा विकासाचे पैसे सगळे परत भरणार आणि परत पाच वर्षांनी तुम्हाला पंधराचे वीस हजार करणार.
या ठिकाणी धनशक्तीला धनशक्तीच्या आमिषाला बळी पडू नका, मात्र काम करणाऱ्या आपल्या ज्या सीमा मटकर आहेत आपल्या पक्षाच्या उबाठाच्या त्यांना तुम्ही मतदान करा आणि खऱ्या अर्थानं या शहराचा याचा विकास करून घ्या, असं या ठिकाणी आमदार महेश सावंत यांनी सांगितलं. आपण या ठिकाणी अनेक अशी चर्चा केली आणि अशा चर्चेतून प्रत्येकाने आपापलं मत व्यक्त केलं, मात्र धनशक्तीच्या समोर जनशक्ती जिंकते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. सावंतवाडी नगरपालिका निवडणूक आलेली आहे, या निवडणुकीकडे तू कसा बघतो आणि तू इथे या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला बसून गेली कित्येक वर्ष मी तुला बघतोय, तू व्यवसाय करतोय, ह्या व्यवसाय डेव्हलपमेंट होण्यासाठी काय अपेक्षित आहे तुला?
नाही, आमचं म्हणणं काय आहे की आम्ही दरवर्षी इथे बसतो, ते आम्हाला इथे अ, व्यवस्थित बस ब- बसायला भेटायला पाहिजे, एवढंच आमचं मत आहे. कोणीही निवडून येऊ नये, पण आम्हाला इथे बसायलाच भेटायला पाहिजे, एवढंच आमचं मत आहे. क- म्हणजे कोणता त्रास नको, काहीच नको, एवढंच मत आहे. म्हणजे जेवढं जेव्हा जेव्हा आमचा सीझन असेल तेव्हा तेव्हा आम्हाला इथे फक्त बसायला भेटायला पाहिजे, एवढंच मत आहे आमचं.
या ठिकाणचे व्यावसायिक सांगतात की रस्त्याच्या कडेला आम्ही जसं बसतोय तसं आम्हाला बसायला मिळालं तरी खूप आहे, कारण या सगळ्या छोट्या व्यावसायिकांचं हातावरचं पोट आहे आणि यांना नगरपालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, वेळोवेळी जो त्रास देतात, पोलीस कर्मचारी असतील, कारण पोलिसांचं काम आहे ट्रॅफिक जर जाम झालं तर यांना त्या ठिकाणी रस्त्याच्या बाजू उठवलं जातं. नगरपालिकेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, वारंवार यांना त्रास देण्याचा जो प्रकार आहे तो थांबवून आम्हाला निदान बसायला तरी जा, असं एक माफक आणि एक छोटीशी आणि सहज पूर्ण होण्यासारखी अपेक्षा या व्यावसायिकांनी बोलून दाखवलेली आहे. रिक्षा व्यावसायिक म्हणून तुम्हाला काय अडचणी येतात आणि या निवडणुकीकडे कसं बघताय, काय सांगाल?
या निवडणुकीबद्दल म्हणजे काय सांगता येत नाही आणि अडचणी आम्हाला तर काय रिक्षावाल्यांना काहीच नाही तशा.
फक्त कसं आहे, ट्रॅफिकबद्दल हे प्रश्न प्रॉब्लेम आहे. प्रत्येक वेळी ट्रॅफिकचा विषय हा महत्त्वाचा आहे. इथे आता कसं वन वे करायला पाहिजे. मेन बाजारपेठ आहे, शिरोडा नाका ते अं, गांधी चौक, पण ते काय होत नाही नगरपालिकेत.
या ठिकाणी ट्रॅफिकची फार मोठी समस्या आहे असं या ठिकाणचे व्यावसायिक आहेत त्यांचं म्हणणं आहे. दुसरे व्यावसायिक, रिक्षा व्यावसायिक, अं, या नगरपालिका निवडणुकीकडे कसं बघताय, काय वाटतंय, कसं काय वातावरण आहे आणि कशी तुम्ही मजा लुटताय?
काय सांगणार आहोत, तर बघूया ना काय होतंय ते, कसं काय कोण येतोय ते काय कसं काय ते बघूया.
निवडणुकीकडे कसं बघताय तुम्ही? आरोप प्रत्यारोप होत आहेत प्रत्येकाकडे, प्रत्येका
नाही नाही होता हा होता ते चांगलं आहे, कोण होतंय ते बघायचं आहे आता, कोण कसं काय होणार ते.
जो कोणी निवडून येईल त्यांनी कसं काम करायला पाहिजे, काय वाटतं?
ते चांगलं आहे, सगळं सगळ्यांच्या अटी मा- मान्य केल्या पाहिजे, सगळ्यांना काय सगळं दिलं पाहिजे. पार्किंगची कशी सोय नाही ती सोय केली पाहिजे.
पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे असे रिक्षा व्यावसायिकांचं म्हणणं आहे. रिक्षा व्यावसायिक अं, या ठिकाणी आपलं मत व्यक्त करत असताना अं, या ठिकाणी महिला आहेत, अं, म- नागरिक, त्यां- त्यांना त्यांचंही मत जाणून घ्या. काय तुम्ही या नगरपालिका निवडणुकीकडे कसं बघताय?
अ, नगरपालिका निवडणूक अ, चांगली होणार आहे.
तुम्ही तुम- तुम्ही महिला म्हणून तुम्हाला काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीने विकास होणं गरजेचं आहे?
सगळ्यांचा प्रतिसाद चांगला आहे. अ, लोकांसाठी आरोग्य सेवा होणे महत्वाचं आहे. जे लोक गोरगरीब रस्त्यावर भाजी विक्रेते आहेत त्यांना प्लीज नगरपालिकेवाल्यांनी उठवू नये. त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था आहे ती त्यांनी चोख ठेवावी.
सर्वसामान्य व्यावसायिक जे रस्त्याच्या बाजूला बसतात त्यांना कुणी उठवू नये आणि त्यांना त्यांचा धंदा करायला द्यायला पाहिजे. त्याचबरोबर आरोग्याचा प्रश्न जो आहे, आरोग्याचा प्रश्न जटिल होत चाललेला आहे, तो सोडवावा अशी माफक या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी.
बोलणार तो होईल कदाचित, बघूया.
काय होईल?
शिवसेनेबद्दल अपेक्षा आहे.
शिवसेनेबद्दल अपेक्षा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगताय?
अ, नक्कीच अ, धनुष्यबाण येईल, कारण त्यांचं जरा कार्य चांगलं आहे आणि आता जे उमेदवार आहेत ते सगळे सक्षम आहेत, गोरगरिबांचा विचार करणारे आहेत आणि कायद्याच्या दृष्टीने सक्षम आहेत.
काय सांगायचं का, आता मी दिव्यांग आहे. मी दोन वर्ष झाले अ, शासनाकडे मागणी करतोय. माझं पंधरा वर्ष झालं रेशन कार्ड बंद आहे, रेशन कार्ड चालू नाही, मला रेशन पण भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी ब- दिव्यांगाची की ना आता फुल माझ्याकडे सर्टिफिकेट पण आहे, पण मला अजून पेन्शन चालू झाली नाही. त्याच्याबद्दल सुद्धा मी शासन दरबारी वारंवार अ, की नाही त्यांची भेट घेतली. जिल्हाधिकारी शासना जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आदेश देऊन सुद्धा माझ्यावरती अजून माझं का काम झालेलं नाही. तुम्हाला दाखवतो पाहिजे तर हे कार्ड माझं शंभर टक्के दिव्यांग आहे. काय आम्ही खोटं बोलत नाहीये, पण आम्ही शासन दरबारी आमची कामं होत नाही तर मग काय उपयोग आहे शासनाचा आम्हाला?
दिव्यांगांचं असं म्हणणं आहे की आम्ही दिव्यांग आहोत, आम्हाला आधार कोणाचा आहे? मग तो आधार शासनाचा आहे आणि शासन दरबारी जर आम्हाला न्याय मिळणार नसेल तर या निवडणुकीचा उपयोग तरी काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलाय. कॅमेरामॅन रोशन केरकर सह हेमंत मराठे, Hello Sindhudurg, Sawantwadi.